त्यावेळी महाराष्ट्रात फक्त भाजपचंच सरकार येणार, अमित शाह यांचं मोठं विधान. महाराष्ट्रात दोन हजार चोवीसला महायुतीचं सरकार येईल ही काळ्या दगडावरची रेघ आहे, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी म्हटलेलं आहे. अमित शाह यांनी त्यापुढे जाऊन आणखीन एक मोठं वक्तव्य केलं आहे. दोन हजार चोवीसमध्ये महायुतीचं आणि दोन हजार एकोणतीसमध्ये केवळ भाजपच्या जीवावर महाराष्ट्रात सरकार आणू, त्यावेळी एकट्या कमळाचं सरकार असेल, असं मोठं विधान अमित शाह यांनी केलं आहे. भाजपचा MUMBAIत मेळावा आयोजित करण्यात आले आहे आणि या मेळाव्यात अमित शाह यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करताना संबंधित वक्तव्य केलं आहे. अमित शाह यांच्या या वक्तव्याला जास्त महत्त्व आहे, कारण महाराष्ट्रात दोन प्रादेशिक पक्षांमध्ये मोठी फूट पडली आहे. या दोन्ही पक्षांचा एक गट सध्या सत्ताधारी भाजपसोबत महायुतीत आहे. असं असताना अमित शाह यांनी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत आणि दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीत केवळ कमळाच्या जीवावर भाजपचं सरकार येईल असं वक्तव्य केल्याने मग त्यावेळी महायुतीमधील इतर मित्रपक्षांचं काय होईल असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. जे सरकार काम करतं तेच निवडणूक जिंकतात. आपण केंद्रात सलग तिसरे सरकार बनवलंय. आपली निराशा झटकून टाका, कोणत्याही सर्वेचा विचार करू नका. मी सांगतो राज्यात भाजपचं सरकार येईल, त्यासाठी जोमात काम करा. यंदा दोन हजार चोवीसला महायुतीचे सरकार येईल ही काळ्या दगडावरची रेघ आहे. दोन हजार एकोणतीसमध्ये एकट्या भाजपच्या जीवावर सरकार करायचं आहे. यंदा फक्त एका दोन हजार चोवीसमध्ये युतीचं सरकार असेल, पण दोन हजार एकोणतीसमध्ये शुद्ध रूपाने कमळाचं सरकार असेल, असं मोठं वक्तव्य अमित शाह यांनी केल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.